रामकृष्ण हरी माऊली. चला ऐका या नटखट कान्हाची नटखट गवळण. बघा. लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी. सासू माझी निघाली बघा मथुरे बाजारी, सासू माझी निघाली बघा मथुरे बाजारी, सासरा माझा दारामध्ये राखण करी, सासरा माझा दारामध्ये राखण करी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी, वेळ नाही बरी न माझं भ्रतार घरी. ननंद माझी आहे बघा माझ्या शेजारी, ननंद माझी आहे बघा माझ्या शेजारी, काळ्या चुगल्या सांगून माझा संसार मोडी, काळ्या चुगल्या सांगून माझा संसार मोडी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी. एका जनार्दनी हरी लहान होईना, एका जनार्दनी हरी लहान होईना, सासू सासऱ्यांचा जाच सहन होईना, सासू सासऱ्याचा जाच सहन होईना. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी, वेळ नाही बरी न माझा भ्रतार घरी.